पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
महिलांच्यासाठी स्वच्छतागृह, अतिक्रमण, रस्ते, पाणी, नागरिकांच्या मूलभूत सुविधा यांच्याकडे प्रामुख्याने लक्ष देणार मालमत्ता उपायुक्त सौ विजया यादव. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मालमत्ता उपायुक्त सौ विजया यादव यांनी आज पत्रकारांशी मिरज शहरातील प्रलंबित प्रश्नाबाबत सविस्तर चर्चा केली. मिरज शहरातील अडीअडचणी जाणून घेतल्या. एक महिला अधिकारी म्हणून प्रामुख्याने महिलांच्या स्वच्छतागृहासाठी विशेष लक्ष देणार असल्याचे त्यांनी आज सांगितले. राजरोसपणे भंगार विक्री, दुकानदारांचे रस्त्यावर असणारे अतिक्रमण, खोक्यांचे अतिक्रमण, नागरिकांच्यासाठी उपयुक्त असलेल्या मूलभूत सुविधा म्हणून पिण्याचे पाणी, रस्ते आदी प्रलंबित प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडवून मिरज शहरासाठी स्वच्छता अभियान राबवत विशेष लक्ष देणार असल्याचा विश्वास यावेळी मालमत्ता उपायुक्त विजय यादव यांनी दिला आहे. पत्रकारांशी संवाद साधत असताना बेकायदेशीर डिजिटल बॅनर, हातगाडीवाले, रस्त्यावरचे अतिक्रमण अनेक विषयासंदर्भात माहिती घेऊन कडक कारवाई करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Charge घेतलेला आहे. माझं पहिलं टार्गेट असेल मिरज स्वच्छ करणं, हा पहिलं टार्गेट असेल, कारण का मिरजमधल्या समस्या भरपूर आहेत. तर त्यामध्ये नुकताच स्वच्छता निरीक्षक आणि अंतर्गत बदल्या झालेल्या आहेत. तर त्यांच्याकडून मी स्वतः रस्त्यावर उतरून ते वेळोवेळी ते काम करतात की नाही याची पडताळणी केली जाईल आणि पहिली प्रायोरिटी ही मिरज स्वच्छ करण्याची असेल. त्यानंतर मिरजच्या रस्त्याचा विषय आहे, पाणीपुरवठ्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय आहे, ते सगळे प्रश्न मार्गी लागले जातील. आम्ही सहाय्यक आयुक्तांना बरेच अधिकार प्रदान केलेले आहेत, त्यांच्यामार्फत हे कामकाज करून घेतलं जाईल. आणि नागरिकांच्या काही तक्रारी असतील, नागरिकांच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या संदर्भातल्या काही तक्रारी असतील तर त्याचं निराकरण केलं जाईल. त्याचबरोबर कुपवाड सुद्धा माझ्या अंडर येतं. कुपवाडमध्ये काही आम्ही व्हिजिटचे टायमिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा नागरिकांच्या भेटीसाठी टायमिंग दिलेलं आहे. तर त्या 3 ते 4 या वेळेमध्ये, त्या वेळेमध्ये लोकांनी येऊन आपल्या तक्रारी इथे दाखल करू शकतात, त्यांची दखल घेतली जाईल. तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी सगळ्यांना आवाहन करते की आपल्या काही तक्रारी असतील किंवा आपल्या काही सुझाव असतील तर आमच्या प्रशासनापर्यंत पोचवावेत आणि आपण मिरज प्रशासनाच्या वतीने आपण चांगलं काम नक्कीच करूया या अंतर्गत.